nondani v mudrank shulk vibhag गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया अत्यंत आनंदाची महत्त्वाची अपडेट आली आहे. पाहू शकता अंतिम निकाल हा शेवटी जा जाहीर करण्यात आला आहे. I B P एसद्वारे ही परीक्षा घेण्यात आलेली असून या पदासाठीचा अंतिम जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी गुणानुक्रमे त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आली आहे. या संदर्भात पाहू शकता परिपत्रक अधिकृत जी वेबसाईट आहे यावर जारी करण्यात आला आहे. तर डिटेलमध्ये जी यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, ही डिटेलमध्ये चेक करूयात, जाणून घेऊयात कोणत्या उमेदवाराचा किती मार्क्सला सिलेक्शन झालं आहे, कॅटेगरी प्रवर्गणीय आहे. तर पाहू शकता या पद्धतीने इथे जी अधिकृत जी वेबसाईट आहे नवी, यामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग, तर या ठिकाणी त्यांची जी यादी आहे सिलेक्शन लिस्ट म्हणजेच नोंद याच्यामध्ये पाहू शकता कागदपत्र पडताळणीसाठीची यादी या ठिकाणावरून डाउनलोड केली जाऊ शकते. अशा पद्धतीने हे उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी टाकले, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने पाहू शकता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील शिपाई संवर्गामध्ये भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीससाठी कागदपत्र पडताळणीसाठी निवड आणि प्रतीक्षा यादी, तर ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी नाही आहे. पाहू शकता उमेदवारांची यादी आहे, ही कागदपत्र पडताळणीसाठी जाहीर करण्यात आली आहे. सदरची यादी ही निवड आणि प्रतीक्षा यादी नाही आहे, म्हणजे पाहू शकता या सगळ्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होईल आणि त्यानंतर अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. तर या पद्धतीने कागदपत्र पडताळणीसाठी या उमेदवारांना हजर राहायचं आहे आणि कधी हजर राहायचं आहे तर पाहू शकता डेट जी आहे, डेट ऑफ बर्थ इथे दर्शवण्यात आली आहे. यामध्ये उमेदवाराचं कोणत्या कॅटेगरीमधून त्यांच्या डी व्हीसाठी त्यांना बोलवलं आहे याची माहिती, त्यांचे मार्क्स या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा या उमेदवारांची पाहू शकता किती उमेदवार आहेत यामध्ये पूर्ण जी यादी आहे जवळजवळ तीस पस्तीस यामध्ये इथे पाहू शकता शेवटची जी कॅटेगरी आहे यामध्ये इथे चेक केले असता यामध्ये टोटल किती कॅन्डिडेट आहेत हे दिसून येत आहे. तर यामध्ये एवढ्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी जी आहे ही पहिल्यांदा होणार आहे आणि कागदपत्र पडताळणी अंती त्याच्यानंतरनं पात्र ठरलेले जे उमेदवार असतील यामध्ये आपण चेक केले इथे पाहू शकता एक हजार पस्तीस, एकूण दोनशे शहाऐंशी जागांसाठी एक हजार पस्तीस उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि कागदपत्र पडताळणीसाठीचं वेळापत्रक हे लवकरच जाहीर केले जाईल. आणि या कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेले हे जे सगळे उमेदवार आहेत याच्यानंतरनं निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी नसणार आहे. पाहू शकता ही जी यादी आहे ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी नसून ही कागदपत्र पडताळणीसाठीची यादी आहे. यानंतरनं अंतिम यादी जी आहे कागदपत्र पडताळणीसाठी जे पात्र ठरतील त्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीमध्ये डी व्हीसाठी जे प्रोसेसमध्ये पास होतील त्याच्यानंतर अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल आणि सिलेक्शन प्रोसेस जी आहे उमेदवारांना जॉईनिंग दिली जाईल आणि जॉईनिंग पूर्ण झाल्यानंतरनं, जॉईनिंग मिळाल्यानंतर पाहू शकता त्याच्यानंतरनं जर समजा एखादा उमेदवार जॉईनिंग नाकारत आहे तर पुन्हा जी गु-, गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीमधून किंवा प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांना संधी दिली जाईल. तर अशा पद्धतीने नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा जो बहु प्रतीक्षित जो निकाल होता हा जाहीर झालेला आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणीसाठी डी व्हीसाठी एक हजार पस्तीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.